मी आताच आपण सगळ्यांनीच श्रीकांतची मुलाखत ऐकली, मिलिंदची ऐकली. त्याने सांगितलं अनुभव आलेले काय काय. आपल्या खासदार शिष्टमंडळ 32 देशामध्ये गेलं. खऱ्या अर्थाने या शिष्टमंडळांनी काय केलं? भारताची भूमिका जगाला पटवून दिली. आम्ही किती अटॅक सहन केले. तेव्हा जेव्हा पापाचा घडा पूर्ण भरतो आणि मग सहन करण्याच्या पलीकडे आपण जातो, त्यावेळेस मग आम्ही ऍक्शनला रिॲक्शन देतो. ती आम्ही दिली. आणि पाकिस्तानला कसं पाणी पाजलं तेही जगाला या लोकांनी सांगितलं. आणि त्याचबरोबर पाकिस्तानचा दहशतवादी बुरखा टरा टरा फाडण्याचं काम देखील या 7 शिष्टमंडळांनी केलं. एकामध्ये <clears throat> मिलिंद देवरा होते, एकामध्ये मगाशी सांगितलं मुलाखतीत श्रीकांतने, त्याच्यापेक्षा किती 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 सिनियर लोक होते. पण एका शिष्टमंडळाचं नेतृत्व तुमच्या श्रीकांतला करण्याची संधी मिळाली. याचा सार्थ अभिमान आपल्या सगळ्यांना आहे. पक्षाचा प्रमुख म्हणून पण आहे आणि एक बाप म्हणून पण मला त्याचा अभिमान आहे. आणि या दोन्ही खासदारांनी जे काम केलं त्यामुळे माझा देखील अभिमानाने ऊर भरून आला. आणि तुम्हाला देखील या शिवसेनेचे 2 खासदार या भारताचं नेतृत्व करतात जगभरामध्ये, ही छोटी गोष्ट नाहीये. जे आता गल्लीमध्ये बसून जे काय मगाशी त्याला मिलिंदने उत्तर दिलेलं आहे, त्यामुळे मी काय त्या चिखलामध्ये दगड टाकू इच्छित नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मोदीजींनी श्रीकांतला देखील शाबासकी दिली, त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप मारली आणि मोदीजींनी श्रीकांतला म्हणाले, नवं नाव दिलंय भाऊ, कुठे भाऊ? मोदीजींनी शाबासकी दिली आहे. म्हणजे हे श्रीकांतचं श्रेय नाही, तुमच्या सगळ्या शिवसैनिकांचं श्रेय आहे. आणि म्हणून हे 2 खासदार आपले या भारताचं नेतृत्व जगभरामध्ये करण्याची संधी मोदीजींनी दिली.
आणि त्यामुळे मी मोदीजींचं पण अभिनंदन करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि खासदार मिलिंद देवरा यांचंही अभिनंदन करतो आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे ते झाल्यानंतर एनडीएच्या बैठकीमध्ये ऑपरेशन सिंदूर भारतीय लष्कराचा आणि प्रधानमंत्री मोदीजींचा अभिनंदनाचा ठराव मांडण्याची संधी तुमच्या एकनाथ शिंदेला दिली आणि यावरून एनडीए मध्ये आपल्या शिवसेनेचं किती महत्वाचं स्थान आहे हे मोदीजींनी अधोरेखित केलेलं आहे. आणि मला म्हणून त्याच्यावर श्रीकांतने बरंच सांगितलेलं आहे, मिलिंदने सांगितलंय. मी आता श्रीकांत शिंदे याचं शिष्टमंडळामध्ये गेल्यानंतर एक नवं रूप देखील आपल्या सगळ्यांना पाहायला मिळालं. शेवटी दिलेली जबाबदारी चोख बजावणं, प्रेशर होता, स्ट्रेस होता, एवढा सगळी मोठी जबाबदारी होती. पण मी त्याला सांगायचो, काही टेन्शन घेऊ नको, अरे तुझ्या बापाने तर हे चालू सरकार पाडून टाकलंय, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको. आणि मिलिंद तसा हुशार आहे, पहिला मंत्री बिंत्री राहिलेला आहे तो. <clears throat> त्यामुळे हे दोन आपले हिरे आहेत आणि त्याने आपल्या शिवसेनेचं, Maharashtra चं, देशाचं नाव उज्ज्वल केलेलं आहे.
ये देखो, ये एक वेरीफाइड पीएनएल स्टेटमेंट है मेरे एक स्टूडेंट का.
Oh wow.